ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ माऊली. आज आहे शुक्रवार, दिनांक तेवीस मे. आज आहे अपरा एकादशी. शास्त्रानुसार सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. एकादशी एक देवीचे स्वरूप मानले गेले आहे. भगवान विष्णूंची कन्या म्हणजेच एकादशी होय. जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी असतेच असतेच. ऐकलं का? जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी असतेच असते. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन हे खूप महत्त्वाचे आहे. सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. आज आहे भागवत एकादशी आहे. आजच्या दिवशी पितरांची सेवा व भगवान विष्णूंची सेवा म्हणून दिंडोरी प्रणित श्री स्वामी सेवा मार्गातील श्री स्वामी माऊली गुरु माऊली यांनी संपादित केलेला सातशे श्लोकी सं संक्षिप्त भागवत ग्रंथाचे एक पारायण अवश्य करायचे. ह्या सेवेमुळे हाती घेतलेल्या सर्व कार्यांमध्ये यश मिळते व शौर्य वाढते. सर्वत्र अखंड विजय मिळतो आणि पितरांचा खूप मोठा आशीर्वाद मिळतो. तुमच्या घराण्याची मूळ कुलस्वामिनी देवी व खंडोबा कुलदेवता सुद्धा प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. याचबरोबर रोज पंचमहायज्ञ घरी करावायचा करावाच करावा. या ग्रंथाच्या सेवेने जन्मजन्मांतरीची शाप, ताप, दुःख, दैन्य, सुकृत ऋण, वैर, तळतळाट, क्रियामान यांचा परिहार होऊन जीवनात भरभराट, सुख, समाधान प्राप्त होऊन लक्ष्मीची कृपा होते. भगवान विष्णूंची सेवा म्हणून आज एक वेळेस श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठन करावे. लक्ष्मीनारायणास गोड खिरीचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. तसेच पांडुरंगाच्या म्हणजे विठ्ठलाच्या मूर्तीच्या गळ्यावर लिहिलेल्या दिव्य पांडुरंगाचा मंत्राचा एक माळ जप अवश्य करावा. जो आपल्या दिंडोरी प्रणित नित्यसेवा ग्रंथात आहे तो असा आहे की श्री वत्सम धारायणम वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अशा प्रकारे आजच्या अपरा एकादशीचं महत्त्व अतिशय इम्पॉर्टंट आहे. भाविक भक्तांनो, पंधरा दिवसा येते एक एकादशी, पंधरा दिवसा येते एकादशी, कार्य न करसी व्रतसार, काय तुझा जीव जातो एकादशी, फराळाच्या मिशे धनी घेशी, स्वहित कारण मानवेल जन, हरिकथा पूजन वैष्णवांचे, थोडे तुझे घरी होती उजागरे, देऊळासी कारे मरसी जाता, तुका म्हणे कारे सुकुमार झालासी, काय जाब देसी यमदूता.
एकादशीचं प्रत्येक पंधरा दिवसाला एक एकादशी येते. एकादशीचं महात्म्य खूप आहे. आपल्या हातून कळत नकळत चुका होत्या किंवा आपल्या हातून पाप होतं, जाणून बुजून चुका होतात, जाणून बुजून जे पाप होतं त्यांचा त्यांना त्या पापातून आपल्याला मुक्तता भेटते फक्त एका एकादशीच्या व्रताने. एकादशीच्या दिवशी एकादशीच्या व्रताचं खूप महात्म्य आहे. एकादशीच्या व्रताच्या दिवशी फक्त फलाहार घ्यायचा, वायुभक्षण केलेले अतिउत्तम. त्यावर तुम्हाला राहत नसेल तर फलाहार घ्या, फलाहारावर राहत नसेल तर दूध घ्या, पाणी घ्या, पण एकादशीचं व्रत करा. एकादशीच्या व्रताच्या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करायचा आणि या दिवशी एकादशीच्या दिवशी भजन, कीर्तन आणि विष्णू श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. एकादशीचं महात्म्य ज्यांना समजेल त्यांना म्हणतात, जे वा आपल्या वारकरी संप्रदायाला लाभले आहे. गळ्यात तुळशी माळा गळा बघा, आपला वारकरी संप्रदाय पूर्वानु परंपरा चालत आलेली, गळ्यात तुळशीची माळ घालणार, प्रत्येक पंधरा दिवसाला एकादशी करणार. हे व्रत खूप म्हणजे ज्याला कळेल त्याला आहे, खूप महत्त्वाचं आहे हे व्रत.